स्वतंत्र कोकण नको पण स्वायत्त कोकण हवे. शिवस्वराज्य कोकण संघटना स्वायत्त कोकण समिती. आमच्या मागण्या व संकल्प, आमचा संघर्ष, आमचे आंदोलन. शेती उद्ध्वस्त करणारी माकडे, वानर, गवे, रानडुक्कर वन्य प्राण्यांचा संपूर्ण बंदोबस्त. काजूबी रुपये एकशे पन्नास, सुपारी रुपये पाचशे हमीभाव. कोकणातील तरुणांना कोकणातील ऐंशी टक्के नोकऱ्या. पर्यटन, आंबा, काजू बागायती व माशांची शेती या तीन प्रमुख विषयांसाठी प्रत्येकी एक हजार कोटी दरवर्षी बजेटमध्ये तरतूद. आंबा बागायतदार, मच्छीमार संपूर्ण कर्जमाफी. राज्याचा चाळीस टक्के निधी देणाऱ्या कोकणाला चाळीस टक्के विकास निधी इत्यादी. आठ नंबर बटन फणसाचे, राजापूर लांजा साखरपा विकासाचे. अपक्ष उमेदवार राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघ संजय आत्माराम यादव उर्फ यादवराव यांना फणस निशाणीवर या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत.